अर्धा अर्धा तास आम्ही शूट थांबवतो, वाट बघतो की हिचं हसणं कधी थांबणार.
काही पण सांगतोय हा.
खूप सिरियस सिरियस सीन्समध्ये पण ती असंच करते, आम्हाला खूप त्रास देते.
त्यांना मुलगीच मिळाली जी स्वतःच खिदळत असते. So, पण मी एन्जॉय.
तो म्हणजे वसुंधराचा पहिला नवरा. तर त्याच्या येण्याने आणि मी आणि मनी तर we are good team now. आता त्याला ही नसेल तरी चालेल.
ही वेगळी. मी खेळत नाही त्यामुळे तो चिडतो माझ्यावर.
डान्स गेम्स.
डोळ्यातून मायेचा वाहू लागला, शोधूया नव्या खुणा, Kartvya Aahe Punha.
तुम्ही मायेचा वाहू लागला, Kartvya Aahe Punha.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता महाकेळवण झालंय आणि जेवण जेवून मस्त अशी सुस्त दोघं जण आहेत माझ्यासोबत. <laughs> वसू आणि आकाश दोघेही छान दिसताय. आज मस्तपैकी केळवण झालंय आणि या मुलीने खूप हसवलंय, खूप हसवलंय. आकाश, सेटवर पण हेच होतं का?
हो, रेग्युलर बेसिसवरती हेच होतं.
हं?
या या अर्धा अर्धा तास आम्ही शूट थांबवतो, वाट बघतो की हिचं हसणं कधी थांबणार.
काही पण सांगतोय हा.
खूप सिरियस सिरियस सीन्समध्ये पण ती असंच करते, आम्हाला खूप त्रास देते. नाही, असं नाही करत ती.
एवढा सिरियस फेसने तो सांगतोस ना, बरं वाटतंय.
हो, बघ ना, बघ ना मग.
नाही नाही नाही, खूप खूप तशी गुणी आहे मुलगी, फक्त हसण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर कधी तिला असं थांबावं लागतं. पण ऍक्च्युली नाही, आम्ही सोडून देतो की हो चालेल, 10 मिनिटं जातील, पण हो हसून घे.
हो, तू घे वेळ, वेळ दे. हसून घे आणि मग आपण छान सीन करूया. प्लीज. वेळ देतात, कोणीही काही बोलत नाही.
म्हणजे कसं लोक लागतो हसायचा.
I don't know.
आणि इतके खरं तर तुमचे सीन मोस्टली सगळेच सिरियस आहेत, इंटेन्स आहेत सगळेच सीन, आणि त्यातही
हो, आणि त्यांना मुलगीच मिळाली जी स्वतःच खिदळत असते. So, पण मी एन्जॉय करते सगळं.
नक्कीच, कारण सिरियल खूप जण बघतायत आणि खूप जणांच्या अशा अपेक्षा आहे की तुम्हाला लोकांचं आता फायनल लग्न व्हावं. पण आता पंडितजी आले आहेत, तर त्यांच्यामुळे अजून काही एक वेगळा ट्विस्ट येणार आहे. आत्या वेगवेगळे ट्विस्ट तयार करतेच आहे. काय सांगायला आवडेल की काय घडणार आहे आता यापुढे मालिकेत?
ह्या गोष्टी बोललीस तर ते तर आहेतच, पण मुळात आता नवीन कॅरेक्टर जो आमचा इंट्रोड्यूस झालाय तो म्हणजे वसुंधराचा पहिला नवरा. तर त्याच्या येण्याने आणि त्या सगळ्यामध्ये विशाखा, तनया ह्या सगळे आपले जे कॅरेक्टर्स आहेत जे वाट बघतायत कधी काहीतरी चान्स मिळेल आणि ते काहीतरी करतील. आणि I think हे खूप परफेक्ट टायमिंग आहे त्यांच्याकरता काहीतरी गोष्टी घडवण्याकरता. तर ते कशा घडतील आणि मग त्यावरती काय चेंजेस येतील आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये, लग्न होईल नाही होईल, हे सगळे प्रश्न खूप लवकरच सुटणार आहेत. कारण आमचं शूटचं प्रोसेस सुरू झालंच आहे, तर ते तुमच्यापर्यंत पण लवकरच पोहोचेल. तर असेच पेशंट राहा आणि बघत राहा कार्यक्रम.
Yes, नक्कीच. बरं, सेटवरती लहान 3 मुलं आहेत. लहान मुलांसोबत सीन करणं कितीही गोड क्यूट वाटत असलं ना तरी ती तितकं सोपं नाहीये. खूप काय म्हणजे समजून घ्यावं लागतं, त्यांच्या कलाने करावं लागतं बरेचदा. तुमच्यासोबत कसा एक्सपिरियन्स आहे आणि किती मजा येते त्यांच्यासोबत काम करायला?
नाही, मजा येते मुलांसोबत काम करायला. आणि ऑफकोर्स ते मुळात लहान असल्यामुळे त्यांच्या बरोबर काम करणं असं अवघड नाही म्हणता येणार, पण थोडी मेहनत घ्यावी लागते. आणि आपण असतो त्यांच्या जागी तर आपल्यालाही त्यांनाही घ्यावी लागली असती. सो त्रास असा होत नाही आणि मुलंही छान आहेत, समजूतदार आहेत, इनोसंट आहेत, सो आणि ऐकणारी आहेत, त्यामुळे सोपं होतं काम करणं.
बनी is nice. बनीचा मागची लास्ट सिरियल.
बनी सोबत कमाल, माझा एक्सपिरियन्स कमाल आहे आणि तो खरंच खूप गुणी मुलगा आहे आणि मी त्याच्यासोबत एन्जॉय करते.
हो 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 हो, चांगला आहे, कारण मी पण त्याच्यासोबत इंटरव्ह्यू केलाय बऱ्याचदा. छान मुलगा आहे, मस्तपैकी बोलत असतो. काय किस्से झालेत?
हो.
कारण ही बोलली तुझ्यासोबत मस्त मजापैकी चालू आहे त्याची.
कोणाची?
बनीची.
हो, मी आणि मनी तर we are good team now. आता त्याला ही नसेल तरी चालते,
ही वेगळी.
चालतं.
he is happy with me, कारण मी लुडो वगैरे खेळतो मी त्यासोबत, बाकी कार्ड्स गेम्स.
Yes. मी खेळत नाही त्यामुळे तो चिडतो माझ्यावर.
हा, सो टाइमपास के लिए मैं है.
वसू, तू एकटी पडलीस म्हणजे. खरं तर मालिकेत सुद्धा तुला म्हणजे बनी सुद्धा त्याच्याच मागे आहे.
बिलकुल. हो ना, हो ना, पण काही हरकत नाही आहे. आपल्याला प्रेम करणारी माणसं आहेत की, हीच माणसं आहेत, अजून कोण आहे?
बरं, नक्कीच. आणि मालिकेचं टायटल सॉन्ग खरंच खूप सुंदर आहे आणि इतकं श्रवणीय आहे ना की प्रत्येक वेळेला ते ऐकावंसंच वाटतं, इतकं सुंदर आहे. गुणगुणायला थोडंसं दोन ओळी तुमच्या आवाजात, दोन ओळी.
कुठून सुरू करू? तू सुरू कर, मी तुझ्या सुरू.
घरटे जीवाचे पुन्हा तुम्ही मायेचा वाहू लागला जरा,
जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातून मायेचा वाहू लागला जरा, कसे झोंबते असे चांदणे मनाला भिडावे, शोधूया नव्या खुणा, Kartvya Aahe Punha.
मनाला Kartvya Punha. Thank you, thank you so much.